आत्या बाय, माझ्या स्वप्नात राती यमराज आलता, म्हणलं तुमची सासू लय चांगली आहे या.
होय, तू काय म्हणली मग?
म्या म्हणलं चांगली वाटत असलं तर न्या की मग तुमच्या घरी. तुमच्या लहानपणी तुम्हाला कशाची भीती वाटायची व?
रात्रभर पडणाऱ्या पावसाची, कारण सकाळी शाळेत जाताना नेमका बंद व्हायचा म्हणून.
तुमच्या घरी पेड्याचं दुकान आहे, खाऊ वाटत नाही का?
तुझ्या तर घरी बेरबारचं दुकान आहे की, तुला पी वाटत नाही का? मादे, चंद्र पृथ्वी भोवती का फिरतो ग?
मला वाटतंय त्यांचं लफडं चालू असावं.
अगं सुनबाय, ती पवन चक्की बघ की किती मोठी आहे.
म्हणून तर तुम्हाला कुठं नेत नाही. ती फॅन आहे फॅन, पवन चक्की नाही.
ए, माझं उसनं पैसे घेतलेलं आणलं का ग तू?
नाही व, माझ्या नवऱ्यानं दिलत पण मी इसरूनच आले बघा.
बरी विसरून आली अगं, श्वास कशी विसरून आली नाहीस? कुठं बी साप दिसला तर लोक त्याला बदा बदा मारते ती, मग दारुड्या दिसला तर का बरं मारत नाही ती त्याला? काय माहिती पिऊ नको म्हणून, त्याला काय माहिती पिऊ नको म्हणून. सुनबाई, तुझ्या नजरेत माझी किती किंमत आहे ग?
लाखो करोड इतकी किंमत आहे.
अयो, मग मला दहा हजार दे, मला आता पार्टी करायची आहे. पूर्वीचा एक काळ होता, अकरा बारा वाजता भूतांचं राज्य असायचं, पण आता अकरा बारा वाजता इंस्टाग्राम आणि फेसबुक यांनी सगळा त्यांचा रोजगार संपवून टाकलाय. आमच्यावर कोण विश्वास ठेवायचा? आम्ही लहानपणी असताना असली पैसे देऊन नकली पैसे घेत होतो.
नदीचं पाणी बघायला चाललाय काय?
नाही, पाण्यात उडी टाकायला चालली येतेच का?
प्रेम करून काय भेटत व?
पश्चाताप, दुसरं काय. ए, मला नवीन सून येणार आहे, माझं भविष्य सांग की कशी आहे.
सुरुवातीचा दहा वर्ष तुम्हाला लय त्रास आहे बघा.
आणि परत
सवय लागल.
ए देवा, नशिबाला मुलगा नाही चांगला, सून तरी चांगली द्यायची होती की. हॅलो भैया, मला ह्या वर्षी काय सुद्धा नको राखी पौर्णिमेला, फक्त दोन वर्षाचा बॅलन्स कर बघ माझ्या मोबाईलला. सुनबाई, तुला इंग्लिश बोलायला शिकू का?
होय होय, शिकवा की.
Who are you?
अयो, म्हणजे काय?
तू माझी कोण?
आया, मला आत्ता सासू म्हणते तू माझी कोण द्यावा पांडुरंगा रे.
कुठे जा?